Shri Swami Samarth. आज स्वामी समर्थ तुम्हाला उत्तर देणार आहेत. हो, खरंच. तुमच्या मनातलं प्रश्न, तुमचं चालू असलेलं संघर्ष की ज्याचं उत्तर तुम्ही इतक्या दिवसांपासून शोधताय, स्वामी समर्थ त्याचंच उत्तर देणार आहे, पण एका अनोख्या माध्यमातून. स्क्रीनवर इथे तुम्हाला तीन सुंदर डायमंड दिसत आहे. डायमंड क्रमांक 1, 2 आणि 3. तुमच्यासाठी हे तीन डायमंड आहेत. संपूर्ण लक्ष देऊन बघा आणि ज्या डायमंडकडे तुमची नजर थांबते ती निवडा, कारण त्या डायमंडमध्येच आहे स्वामी समर्थांचं उत्तर. डायमंड 1, डायमंड 2 आणि डायमंड 3. कुठे तुमचं मन थांबतंय? तर तयार आहात? जर तुम्ही निवडला आहे डायमंड क्रमांक 1, तर तिथे स्वामी समर्थ सांगतायत, तू आतून खूप थकला आहेस. संघर्ष, अपेक्षा आणि मनातील गुंतागुंत, पण तू हार मानलेली नाहीस. हेच तुझं बळ आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा साक्षीदार आहे. आता वेळ आली आहे, तुझ्या श्रमाचं फळ तुला मिळणार आहे. स्वामींचा संदेश असा आहे की श्रद्धा ठेवा, मी आहे तुझ्या पाठीशी आणि मनापासून जप कर. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही कोणता डायमंड निवडला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्हाला हे उत्तर कसं वाटलं त्याविषयी सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही निवडला आहे डायमंड क्रमांक 2, तर स्वामी समर्थ सांगतात की तुझं मन स्पष्ट आहे, पण आयुष्यात अनेकदा फसवणूक झाली आहे. तुझ्यावर विश्वास न ठेवणारी लोकं आज भोवती आहेत. म्हणूनच स्वामी सांगतात, तू आता स्वतःवर विश्वास ठेव. आता मीच तुझ्या मार्गावर प्रकाश टाकतो. तुझी इच्छा पूर्ण होणार आहे, पण तू घाई करू नकोस. स्वामी संदेश देत आहेत, तू जशी श्रद्धा ठेवशील तसाच मीही तुझा मार्ग साफ करतो. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही कोणता डायमंड निवडलाय किंवा तुम्हाला ह्याचं उत्तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्ही निवडला आहे डायमंड क्रमांक 3 तर स्वामी समर्थ सांगतायत, तू आतून खूप सकारात्मक आहेस, पण लोकांचा तुझ्यावर विश्वास नाही आहे. तुझं मन मोठं आहे, पण तुला वेळेआधी न्याय मिळालेला नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या मनगटात शक्ती आहे. आता मी तुझ्या पाठीशी आहे. तुला अशी संधी मिळणार आहे जिथे तुझं सत्य स्वतः बोलेल. स्वामींचा संदेश असा आहे की मी तुला न्याय देणार, फक्त सच्चा राहा आणि भक्तीने जप कर. श्री स्वामी समर्थ. तुम्ही कोणता डायमंड निवडला असेल ह्यावर लक्ष ठेवा आणि मला नक्की तुम्हाला कोणता डायमंड आवडला आणि तुम्हाला हे उत्तर कसं वाटलं, सॉरी कट, तुम्ही कोणता डायमंड निवडला किंवा तुम्हाला ह्याचं उत्तर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. स्वामी समर्थांचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. जय जय स्वामी समर्थ. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.